अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोलाड पंचायत समिती गण क्रमांक 79च्या उमेदवार सौ शोभाताई मंगेश शेठ सरफळे, श्री मंगेश शेठ सरफळे यांची विकासाच्या मुद्द्यावर रोखठोक मुलाखत.
आज आपलं कोकण गर्जना आणि Swaraj Darshan न्यूज चॅनल मध्ये ताई स्वागत आहे. आज आपल्यासोबत कोलाड पंचायत समिती 79च्या अधिकृत उमेदवार शोभाताई मंगेश शेठ सरफळे आहेत. ताई, आज आपण गावागावात वाड्या वस्त्यांमध्ये आज तुम्ही प्रचार करतात, आज आपल्याला नागरिकांकडून कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद म्हटलं तर खूप चांगला आहे. तरुणांचा, वृद्धांचा, सगळे आई बाबा अगदी डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देत आहेत. कारण आपण तिथे जाऊन सगळ्या त्यांच्या समस्या विचारल्या, जाणून घेतल्या. मुलांना, तरुण मुलांना कामं नाही आहेत, ती इकडे तिकडे असे फिरतायत. आई बाबांना पाण्यासाठी जावं लागतंय जरा पुढे इकडे तिकडे. पाण्याच्या समस्या जाणून घेतल्या. रस्ते नाहीत व्यवस्थित, घरं नाहीत व्यवस्थित, ते सगळं मी जाणून घेतलं तिथे पोचून.
आपण प्रचार करतात, जोरदार प्रचार चालू आहे आपला. आपले नेमके विकासाचे मुद्दे आपण काय घेऊन तुम्ही प्रचारात उतरलेला आहात?
विकासाचे मुद्दे म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे आयुष्यमान कार्ड काढून देणार. केंद्र व राज्य सरकारचे सोलन योजना प्रत्येक घराघरात राबवणार. पंचायतीकरता ऑरलेट योजना, शुद्ध शुद्ध जल पाणी उपलब्ध करणार. किसान कार्ड योजना प्रत्येक शेतकऱ्यासाठी राबवणार. पीक विमा योजना प्रत्येक सातबारा धारक शेतकऱ्याला उपलब्ध करून देणार. हायवेचे 2 बोगदे करण्यासाठी हायकोर्टात पेटिशन दाखवलं गेलं आहे, त्याला न्याय मिळवून देणार.
गावागावात उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई होते. आपण निवडून आल्यानंतर कायमस्वरूपी उपाय काय करणार?
पहिलं म्हणजे पाणी योजना अगदी व्यवस्थित राबवणार. अगदी घरोघरी पाणी पोचलं पाहिजे असं राबवणार. ती योजना पूर्ण करणार.
आज गावागावामध्ये कचरा व्यवस्थापनावर ठोस धोरण आपण काय करणार आहात?
कचऱ्यासाठी आपण 2 भाग करणार, एक ओला कचरा, एक सुका कचरा, आणि गाव असं स्वच्छ ठेवणार.
घरकुल योजना गरिबांपर्यंत वेळेवर पोहोचण्यासाठी तुमचा ठोस रोडमॅप काय असणार?
ते म्हणजे आपण अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यांना विनंती करणार की तुम्ही त्या जे काय घरकुलाचं योजना आहे ती प्रत्येक गावात प्रत्येक घरात जाऊन व्यवस्थित ते त्यांच्याकडून राबवून घेणार. आम्ही स्वतः सगळे तिथं हजर असणार.
तलाठी ऑफिसमध्ये कामासाठी शेतकऱ्यांना एक नाही तर चार चार फेऱ्या माराव्या लागतात. तुम्ही निवडून आल्यानंतर त्या फेऱ्या कमी होतील का?
नक्की नक्की होतील. आपण जे 4 फेऱ्यात होत होतं ते एका फेरीत काम करण्याचं आश्वासन देतोय.
खेडेगावामध्ये डोंगरालगतची जी गावं आहेत त्या गावामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत ते अजूनही खड्ड्यांनी भरले आहेत, गावोगावी रस्ते झालेले नाहीत, त्याच्यावरती आपण उपाययोजना काय करणार?
उपाययोजनामध्ये जे रस्ते खराब आहेत त्या रस्त्यांची योजना पूर्ण राबवणार आणि ते रस्ते अगदी क्लिअर करून घेणार चांगल्या पद्धतीत.
10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केंद्र तुम्ही सुरू करणार का?
नक्कीच करणार. 10वी 12वी नंतर या केंद्राची खरोखर मुलांना गरज आहे, विद्यार्थ्यांना, आणि ती गरज आपण नक्की पूर्ण करणार.
मॅडम, काही ठिकाणी अशी चर्चा चालू आहे, वाढीव वीज बिल संदर्भात सगळे नागरिक वैतागलेले आहेत, कारण का युनिट जास्त येतात, त्याच्यावरती तुम्ही काय करणार आहात?
आपण स्वतः तिथे MSEB बोर्डात जाऊन व्यवस्थित चौकशी करणार, बाबा हे कसं का आणि का होतंय, आणि ते आपण नागरिकापर्यंत पोहोचवणार योग्य.
महिला बचत गटांना बाजार मिळवून देण्यासाठी आपण काय करणार आहात?
आपण त्यांना गृहउद्योग चालू करून देऊ आणि त्यांना बाजारभाव असं मिळवून देऊ.
महिलांना उद्योगासाठी कर्ज प्रशिक्षण मिळवून देणार का?
नक्की नक्कीच, कर्ज प्रशिक्षण सगळं मिळवून देऊ आपण.
तरुणांना रोजगारासाठी गाव सोडावं लागतं, स्थानिक रोजगार कसा निर्माण करणार?
तरुणांना आई बाबा, वृद्ध आई बाबा गावाला सोडून पोटासाठी शहरात जावं लागतं आणि ते मुलांबरोबरच राहतील याच्यासाठी आपण MIDC आता चालू आहे आपल्याकडे काम, तिथे तरुणांना काम मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आणि ते पूर्ण होईलच आपल्याकडून, असं एक आश्वासन देते.
मंगेश सरपले साहेब, आपल्या पत्नी सौ शोभाताई मंगेश सरपले कोलाड 79 मधून पंचायत समितीची उमेदवारी दाखल केली आणि चांगला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. आपल्याला एक मुख्य प्रश्न आहे, मुंबई गोवा हा महामार्ग NH 66 Kolad येथे VUP underpass बोगद्यासाठी आपण 7 दिवस साखळी उपोषण उभारलेला, नंतर तहसीलदार यांच्या मध्यस्थीने उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलं होतं. नागरिक असे विचारतात का आता त्याचं काय झालेलं आहे?
अच्छा, गोवा मार्ग जो आहे तो आज जवळजवळ 14 वर्ष हा काम रखडलेला आहे. त्यानंतर राहिला ब्रिजचा प्रश्न. त्या ब्रिजचा प्रश्न असा आहे की छोटे मोठे धंदेवाले सुद्धा आहेत आणि राहिला हॉस्पिटलचा विषय, तर हॉस्पिटलसाठी किंवा जर उद्या मयत झाला तर मयतासाठी सुद्धा 1 किलोमीटर पुढे जाऊन आपल्याला यावं लागतो.
त्यासाठी आम्ही तो उपोषण केलेला होता. पण आता काय केलेलं आहे का, आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेली आहे आणि मंत्रालयामध्ये भरतशेठ गोगावलेंच्या माध्यमातून आपले सगळी कामं व्यवस्थित चालू आहेत आणि आज ना उद्या त्याला न्याय मिळणार आहे. आणि तो न्याय मिळाल्याच्या नंतर जे नाक्यामधली जी सगळी आपली लोक आहेत ती सुद्धा खुश होतील आणि ती बघा आज उद्या काय जल्लोष होईल तो. कारण आम्ही जी आता जी सगळी कामं घेतलेली आहेत हातामध्ये, त्या त्या गोष्टीचा पाठपुरा केल्याशिवाय आम्ही पाठी गप्प बसणार नाही.
वरच्या पट्ट्यांमध्ये अनेक गावं आहेत, त्या गावांमध्ये फोनला नेटवर्कच मिळत नाही. तुम्ही ठोस पावले काय उचलणार?
नेटवर्कसाठी तर म्हटला तर आमचे खेडेगाव आहेत सगळे आणि त्या खेडेगावामध्ये नेटवर्कचा भरपूर प्रश्न आहे. तरी सुद्धा मी बराच काय म्हणजे एअरटेल असेल आणि बाकीचे जिओ वगैरे असेल, ह्या नेटवर्क ह्यांच्यासाठी मी एवढा व्यवस्थित हे केलेलं आहे का पुढच्या वेळेस म्हणजे जवळजवळ जातील 2-3 महिने अजून माझ्या ह्याच्यासाठी, पण 2-3 महिन्यानंतर तुम्हाला नेटवर्क पॉवरफुल असेल आणि सगळे सिम व्यवस्थित चालतील. त्याच्यासाठी आम्ही एक मोर्चा पण काढणार आहोत आणि मुलांसाठी रोजगारासाठी बोललेलो आहे, त्यासाठी मुलं हजारोच्या संख्येने आम्ही मोठा मोर्चा काढणार आहोत.
शेठ, आपण स्वतः दानशूर व्यक्तिमत्व राहिला, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, वारकरी संप्रदाय असेल, बरोबर आहे, त्यासाठी आपला मोठं योगदान झालेलं आहे आणि आता आपण प्रचारामध्ये स्वतः उतरलेले आहेत, आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
आता प्रचाराचा जर म्हटलात तर तुम्ही पत्रकार बंधू आहोत, तुम्हाला तर माहिती आहे का प्रचार कसा चालू आहे. आणि राहिला विषय की छोटे मोठे म्हणजे ज्या मुलांना का समजत सुद्धा नाही, आता 12-15 वर्षाची मुलं मला भेटायला आली, आज जवळजवळ 17-18 मुलं होती आणि ती सगळी मुलं सांगतायत का दादा तुमच्यासारखा कोणतरी माणूस आज 15-20 वर्षापूर्वीच यायला पाहिजे होता आणि या राजकारणामध्ये जरासा दाखल व्हायला पाहिजे होता, पण आज तुम्ही एवढ्या उशिरा का नाही होईनाय पण आलेत, तर आमच्या ह्याच्यासाठी रोजगारासाठी तुम्ही बराच काय करू शकताय. कारण दरवर्षी दरवेळेस आज 20-25 वर्ष तुम्ही देणगी देता, मंदिरं असतील, क्रिकेट असेल, कबड्डी असतील किंवा शिवस्मारक असेल, सगळ्यांसाठी जर तुम्ही कुणाला परत पाठवत नाही, ह्याचा अर्थ ह्याच्या पुढे जर काय मिळालेलं असेल, मिळण्यासारखं असेल तर आम्हाला खरोखर तुम्ही कधीही घरी बोलून आणि आम्ही हक्काने मागणार आहोत. पण आमचा हा सगळा आम्ही आता एवढे दिवस बघतोय ते एवढा साकार करा म्हणतायत, तर मी त्यांना शब्द दिलेला आहे का तुमच्याकडे मी काही मागत नाही, फक्त एक वेळेस एक वोट मागतोय, एवढ्या वर्षांनी एक वोट द्या आणि ह्याच्या पुढे काय मी माझा काम करतोय ते तुम्हाला माझ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.